नमस्कार, Bol Azad न्यूज में हम आपका स्वागत करते हैं। आइए देखते हैं आज के प्रमुख समाचार।
नांदुरा तालुक्यात शेतकऱ्यांच्या फार्म आयडी नोंदणीला वेग, प्रशासनाची धडक मोहीम सुरू. मुशरफ शाह, नांदुरा प्रतिनिधी. नांदुरा प्रतिनिधी. शेतकऱ्यांच्या हक्कासाठी आणि पारदर्शक कृषी प्रशासनासाठी नांदुरा तालुक्यात फार्म आयडी, फार्मर आयडी नोंदणीची मोहीम युद्धपातळीवर सुरू झाली आहे. कृषी विभागाने ॲग्रिस्टॅक प्रकल्पांतर्गत ही विशेष मोहीम राबवून प्रत्येक शेतकऱ्याला शासनाच्या योजनांशी थेट जोडण्याचा संकल्प केला आहे. तहसीलदार श्री अजितराव बालकृष्ण जंगम यांनी सर्व सोसायटी केंद्र चालकांना कठोर निर्देश देत स्पष्ट संदेश दिला आहे. प्रत्येक शेतकरी नोंदणीकृत झाला पाहिजे, विलंब सहन केला जाणार नाही. घरपोच नोंदणी मोहीम सुरू. प्रशासन आता थेट शेतकऱ्यांच्या दारात पोहोचणार आहे. प्रत्येक सोसायटी केंद्र चालकाने गावोगाव जाऊन शेतकऱ्यांची फार्म आयडी नोंदणी पूर्ण करावी, असे आदेश तहसीलदारांनी दिले आहेत. यामागे उद्दिष्ट आहे की कोणताही शेतकरी शासनाच्या लाभांपासून वंचित राहू नये. प्रबळ जनजागृती व प्रचार. ॲग्री स्टॅक योजनेविषयी सर्वसामान्य शेतकऱ्यांपर्यंत माहिती पोहोचवण्यासाठी प्रशासनाने ग्रामसभा, जनजागृती रॅली आणि शेतकरी मेळावे घेण्याच्या सूचना दिल्या आहेत. या मोहिमेद्वारे शेतकऱ्यांना पीक विमा, खत अनुदान, कर्ज सुविधा, शासन अनुदान व अन्य कृषी योजनांचा थेट लाभ मिळणार आहे. स्पष्ट उद्दिष्ट, शेतीत क्रांती. नांदुरा तालुक्यातील प्रत्येक शेतकऱ्याचा डेटा एकत्र करून 100 नोंदणी पूर्ण करणे हे प्रशासनाचे ध्येय आहे. फार्म आयडीच्या माध्यमातून भविष्यातील सर्व शासकीय योजना थेट शेतकऱ्यांच्या नावावर जोडल्या जाणार आहेत. ना दलाल, ना त्रास. तहसीलदार जंगम म्हणाले, ही केवळ नोंदणी मोहीम नाही, तर शेतकऱ्यांच्या सक्षमीकरणाची चळवळ आहे. ही मोहीम राष्ट्रीय स्तरावर नांदुराचे नाव अग्रस्थानी आणेल. थोडक्यात, शेतकऱ्यांच्या हक्कासाठी प्रशासन सज्ज, फार्म आयडी बनणार शेतकऱ्यांचा ओळखपत्र. मुशरफ शाह, नांदुरा प्रतिनिधी.